Nashik पश्चिमच्या महायुती उमेदवार आमदार सीमा हिरे यांनी गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर भाजपनं पुन्हा त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. हिरे या हॅट्रिक साधणार असल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक दहा आणि अकराच्या प्रचार रॅलीच्या दरम्यान उत्साहाचं वातावरण दिसून आलं. Nashik पश्चिम महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर कॉलनी परिसरातून रॅली काढण्यात आली. सातपूर कॉलनी या ठिकाणी श्रीराम चौक या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांनी प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी आमदार हिरे यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी सातपूर कॉलनी श्रीराम चौक इथून या रॅलीला सुरुवात झाली. जुना म्हाडा कॉलनी, एकता चौक, जिजामाता शाळा परिसर, समतानगर, श्रीकृष्ण चौक, वीस हजार कॉलनी परिसर, आठ हजार कॉलनी परिसर, आंबेडकर मार्केट परिसर, आनंद छाया परिसर, सावरकर नगर, राज्य कर्मचारी वसाहत परिसरातून रॅली काढण्यात आली होती. देवाभाऊंमुळे लाडक्या बहिणी खुश असून महिलांच्या मनात कमळच असल्यानं आमदार सीमा हिरेंवरच तिसऱ्यांदा गुलाल पडणार असल्याचा विश्वास माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आज अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये आणि सातपूरमध्ये ताईंची रॅली आज अ, चालू झालेली आहे. आज अ, खूप महिलांचे प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळालेला आहे. आज अ, म्हटलं की घरोघरी जातोय आम्ही, तर सगळ्यांच्या मनामनामध्ये ताई आहेत आमच्या, म्हणजे मनामनात कमळ आहे. त्यासाठी आज अ, मी सांगते सगळ्यांना की स जे लोकांच्या मनात मोदी साहेब असतील, जे देवाभाऊ असतील, जे महिलांसाठी देवाभाऊंनी जे दीड दीड हजार रुपये आता परत त्यांनी सांगितले की एकवीसशे रुपये करणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्या महिला माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत देवाभाऊंच्या, त्यासाठी सगळ्यांच्या मनामनामध्ये कमळ आहे. तर त्यामुळे आमच्या ताईंनी आणि ताईंनी प्रभाग क्रमांक दहामध्ये सातपूरमध्ये खूप विकास कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे ताईंनी आजच सगळेजण म्हणतायत की ताईंनी आजच गुलाल टाकलेला आहे बा, तर तुम्ही म्हणजे तुम्ही आमच्यापर्यंत येत आहेत की ताई आमच्यापर्यंत पोहोचताय म्हणे, की ताईंनी गलोगलीत घरोघरीत म्हणजे गलोगलीमध्ये कामं केलेले आहेत. ताईंचा विजय आजच आहे, आजच आम्ही गुलाल टाकला असं विजयी मानतो आम्ही. धन्यवाद.
विभागाचे आपल्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ आज प्र प्रभाग क्रमांक दहा व अकरा या ठिकाणी सर्व लोक उत्स्फूर्ततेने प- प्रतिसाद देत आहे व सीमाताईंनी जो दहा वर्षात जो काही विकास केलेला आहे सातपूर सिडकोचा, या सातपूर सिडकोच्या विकासासाठी आज सर्व लोक कटिबद्ध आहे का त्यांना मतदान या देणार आहे. फक्त Nashik पश्चिममध्ये आता लिडिंग किती होणार आहे यासाठी फक्त ही प्रचार रॅली, बाकी काय.
अ, ताईंचं म्हटलं तर ताईंचं ग्राउंड लेवलला दहा वर्षात खूप काही काम केलेलं आहे. ताईंच्या लाडक्या बहिणी ताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि देवाभाऊंच्याही अ, लाडक्या बहिणी अ, पाठीशी आहेत आणि ताई तर निवडून येणार आहे, आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
फक्त ताईंना लीड कितीची एवढंच आम्हाला हे आहे. आणि ताईंनी विकास कामं केले, सर्वसामान्यांपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. त्यांनी प्रत्येक सामान्य ते सामान्यापर्यंत त्या गेल्या. युवकांचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे असतील, सगळे प्रश्न त्यांनी खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या आहेत आणि सगळे प्रश्न त्यांनी मांडले आहेत. वेळोवेळी त्या अधिवेशनात असतील प्रश्न मांडत असतात आणि त्यांच्याकडे गेलेला कुठलाही व्यक्ती निराश होऊन जात नाही. त्यांनी प्रत्येक कामं केले आहेत आणि त्या ठामपणे सगळ्यांसाठी उभ्या राहतात.
आपल्या Nashik पश्चिम मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांच्या लाडक्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे आज सातपूर भागामध्ये प्रचार रॅली प्रचार रॅली होत आहे आणि या प्रचार रॅलीसाठी आमचे महायुतीचे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आर पी आय असो व इतर सर्व महायुतीतले पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि जे आपले महाराष्ट्र शासनाने देवाभाऊंनी आणि आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जी लाडकी बहीण योजना आणि सर्वसामान्यांसाठी ज्या विविध योजना अशा आणलेल्या आहे त्यासाठी सर्व ना मतदार हे भारावून गेलेले आहे आणि सर्वांनी आम्हाला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला हे सांगितलेलं आहे का ताई तुम्ही निश्चित अशा विजयी आहे, फक्त तुम्हाला लीड किती आहे हाच विषय राहिलेला आहे. तर सर्वांनी असा उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दहामधील प्रचार फेरीत आज सर्व स पक्षाचे जीवन रायते, आमच्या मंडळाचे अध्यक्ष भगवानजी काकड, महिला आघाडीच्या अध्यक्षा माधुरी बोलकर या उपस्थित राहिल्या. या प्रभागात फिरताना या प्रभागात फिरताना अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा ह्या प्रभाग फेरीत आम्हाला मिळतो आहे आणि याचं एक फलित फक्त येणाऱ्या तेवीस तारखेला ताईंचं मताधिक्य किती हा उदंड प्रतिसाद पाहता ताईंचं मताधिक्य किती याची आम्ही वाट पाहतोय.
राजू पाटील बोलव ना, राजू पाटील, राजू पाटील, राजू पाटील.
आणि विरोधकांनी कितीही सांगितलं की सातपूर आमचा बालेकिल्ला आहे, तर आम्ही सिद्ध करून देऊ येत्या निवडणुकीत तेवीस तारखेला की सातपूर हा बालेकिल्ला कोणाचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे का विरोधकांचा आहे. आणि काही जे लोक वेगवेगळ्या माध्यमातनं या प्रचाराला वेगवेगळे वळण देण्याचा प्रयत्न करतायत, तर आमच्याबरोबर या भागातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटीलही या प्रचारात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे विरोधकांना की त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करून जे खोटे आरोप करतात त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करून आपण मागच्या दहा वर्षात सीमाताईंनी केलेल्या विकास कामांना जनतेकडनं जो उदंड प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतोय, तर निश्चितच ताईंचा विजय हा निश्चित झालेला आहे. फक्त मताधिक्य किती पडतं याची आम्ही वाट पाहतो.
नमस्कार. आज सातपूर कॉलनी श्रीराम चौकापासून संपूर्ण आपला प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपल्या माननीय आमदार कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ स सहभागी झालेले आहेत. सर्व महिला, सर्व युवा पुरुष, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वांना माहिती आहे. सर्वांना या सातपूरमध्ये शांतता हवी आहे, त्याच्यामुळे सर्वजण ताईंच्या पाठीशी आहेत. आणि आम्ही पण काल एका उमेदवारांनी काल अशोकनगरच्या ठिकाणी एक चुकीची बातमी पसरवली, स्टेजवरती सांगितलं, पत्र दाखवलं की ताईंनी असं असं खोटा वाणी समाजाला आणि मराठा समाजाला खोटं आश्वासन दिलेलं आहे, खोटं उद्घाटन करून घेतलं आहे. त्याबद्दल मी कालच खुलासा केलेला होता, तरी मी आज परत खुलासा करतो की त्यांनी अशा पद्धतीने समाजाची दिशाभूल करू नये आणि त्यांनी दहा वर्षामध्ये जे कामं केलेले ते सर्वांच्या डोळ्यासमोर आहेतच. त्याच्यामुळे खोटं करण्याचं आणि त्यांनी निधी मंजूर करून कलेक्टर साहेबांचं पत्र आणलेलं आहे आणि त्या सभागृह बांधल्यानंतर हस्तांतरित ही प्रक्रिया आहे, सरळ सरळ प्रक्रिया आहे, त्यांना पण माहिती आहे. तरीसुद्धा ठीक आहे, त्यांनी काहीतरी केविलवाणा प्रयत्न केला समाज दिशाभूल करण्याचा, पण समाज वगैरे सर्व लोक हे ताईंच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्वजण ताई तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळतील.
सीमाताई हिरे आमदार निधीतनं अतिशय अनेक कामं केलेले आहे आणि आपण संपूर्णपणे विकासावर मत मागतो, तर सर्व जनतेने ताईंच्या मागे उभे राहावे असे मी नम्र विनंती.
हां, आज सातपूर परिसरात भावी आमदार आणि भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ सीम
थोडं वरती घ्या ना माईक माईक.
सीमाताई हिरे यांची प्रचार रॅली निघत आहे. तर आम्ही सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व ज्येष्ठ नागरिक इथे जमलेलो आहोत, त्यांना पाठिंबा देण्याकरता आमच्या संघातर्फे त्यांना शुभेच्छा देतो आम्ही आणि त्या निवडून येतील याची आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करू अशी मी सर्व या इथल्या परिसरातील मतदारांना विनंती करतो की त्यांनी भरघोस मताने त्यांना निवडून द्यावं. धन्यवाद.
या उपक्रमातून अनेक अनेकविध उपक्रम झालेले, तुरुंगा केंद्र झालं, सभा मंडप झालं आणि विविध अशा योजना त्या राबवत आहेत आणि त्या रा पुढं पण आल्यानंतर त्या आमच्या पूर्ण करतील ही अपेक्षा धरून आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सावरनगरवासी त्यांच्या पाठीमागे आहेत आणि त्यांना भरगच्च मतांनी विजयी करू एवढी संदेश.
सातपूरमधून निघालेल्या या रॅलीला उदंड प्रतिसाद मिळाला असून वाणी समाज आणि खान्देश मराठा सभागृहाबाबत महाविकास नागरिकांना चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप आमदार सीमा हिरे यांनी यावेळी व्यक्त केला.
सकाळी श्रीराम चौकापासून प्रभाग क्रमांक दहा मधून प्रचाराचा शुभारंभ इथे करण्यात आलेला आहे. या ठिकाणी इथे उपस्थित असलेल्या आपल्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर जीवनभाऊ रायते, आमचे मंडलाचे अध्यक्ष भगवानभाऊ काकड, राजेशजी दराडे, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षांचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज प्रचारासाठी उपस्थित आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, मग अशोकनगर असेल, या सर्व ठिकाणी खूप चांगला उदंड असा प्रतिसाद आम्हाला नागरिकांचा मिळतोय. ज्येष्ठ नागरिक संघ तर पूर्ण बाहेर येऊन त्यांनी जाहीर पाठिंबा इथे दिलेला तुम्ही बघितला आणि त्यामुळे आनंदाने स्वागत, उत्स्फूर्तपणे स्वागत हे नागरिक करतायत.
आपल्याकडे कालच सभा झाली संजय राऊत यांची, सन्माननीय नेते यांची, आणि त्यांना टी व्हीवर पाहिलं तरी लोक टी व्ही बंद करतायत, कारण त्यांच्या जे बातम्या असतात किंवा त्यांचे जे नेरेटिव्ह असतात त्याला लोक कंटाळलेले, त्यांना माहिती आहे हे नेहमीचं खोटा प्रचार काहीतरी करत असतात. कालही इथे या सभेत इथे सांगण्यात आलं की वाणी समाज आणि खान्देश मराठा मंडळ यांना जे आपण पन्नास पन्नास लाखाचा निधी देऊन हॉल बांधणार आहोत ती खोटी बातमी आहे, परंतु हे चुकीचं आहे. काहीतरी लोकांमध्ये खोटं पसरवायचं. आपण बघितलं लोकसभेत सुद्धा त्यांनी असे आरोप केले की संविधान बदलणार, आरक्षण रद्द करणार, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवून आता लोकांनी ओळखलेलं आहे. जनता या खोट्या अफवांना अजिबात बोलणार नाही आहे, ते या विरोधकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि तुम्ही बघा तेवीस तारखेला निश्चितच महायुतीचे सर्व उमेदवार सर्व उमेदवार Nashik जिल्ह्याचे सर्व यशस्वी होतील, विजयी होतील आणि महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रात स्थापन होईल हे मी आश्वासनाने सांगते, गॅरंटीने सांगते.
या प्रचार रॅलीच्या दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते किसन विधाते, शिवसेनेचे पदाधिकारी भिवानंद काळे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी जीवन रायते, विकास सोनवणे, समाधान तिवडे, रामहरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, शक्ती केंद्र प्रमुख संजय राऊत, गौरव बोडके, योगेश मालुंजकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, रवींद्र जोशी, राजेंद्र दराडे, अंबादास अहिरे, गणेश मोले, मनोज तांबे, सुधाकर जाधव, नारायण जाधव, बाळासाहेब भोजने, संदीप भोजने, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, परी गिरासे, मनीषा लगड, श्रद्धा भोसले, रवींद्र उगले आणि यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.